पुण्यातील नवसाचा मानला जाणारा हुतात्मा बाबू गेनू म्हणजेच या मंडळाचा हा जो गणपती बाप्पा आहे, अगदी काही वेळातच विसर्जन मिरवणुकीला बाप्पाच्या सुरुवात होणार आहे. काही वेळातच मुख्य रस्त्याला ही विसर्जन मिरवणूक जी आहे ती मार्गस्थ होणार आहे. परंतु यंदाच्या वर्षी वेगळे पण म्हटलं तर दरवर्षी आकर्षक अशा विद्युत रोषणाईमध्ये जो काही रथ सजवलेला असतो त्यामध्ये बाप्पाची विसर्जन मिरवणूक ही होत असते. परंतु यंदाच्या वर्षी शेष नागाची ही जी प्रतिकृती आहे त्यामध्ये बाप्पा विराजमान झालेले आहेत. अशा पद्धतीचा यंदाचे जे विसर्जन मिरवणूक आहे त्याचं वेगळेपण आहे. या संदर्भातच अधिक माहिती आपण घेणार आहोत. तुमचं स्वागत आहे डिजिटल प्रभातमध्ये. यंदाची जी विसर्जन मिरवणूक आहे तर बाप्पा विराजमान झालेले ते शेष नागाची जी प्रतिकृती साकारलेली आहे त्याबद्दल काय सांगाल?
ते गणपतीचे हे आहेत, देव आहेत, नाग देवता हा रथ केलेला आहे. त्याचे 5 जे नाग आहेत त्याच्यावरती विराजमान ते झालेले आहेत. मागे आपण बघितलं तर शंकराची पिंड आहे अमरनाथची आणि समोरनं संपूर्ण नाग देवता घेतलेले आहेत. हे 22 फूट उंच, 16 फूट लांब आणि 24 फूट रुंद अशी ही भव्य मंदिर इथं त्या ठिकाणी केलेली आहे. पाठीमागे जर आपण बघितलं तर त्या ठिकाणी संपूर्ण श्रीयंत्र आपण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे, ज्याच्यावरती गणपती बाप्पा बसलेले आहेत आणि गणपती बाप्पाची जी मूर्ती आहे ती अतिशय विलोभनीय, अतिशय सुंदर या ठिकाणी दिसत आहे.
खरं तर हुतात्मा बाबू गेनू हे जे मंडळ आहे तर दरवर्षी जे पाहतो तर आकर्षक अशी विद्युत रोषणाई असते, रथामध्ये बाप्पा विराजमान झालेले असतात. परंतु यंदाच्या वर्षी हे वेगळेपण पाहायला मिळतं, याच्या मागचं कारण काय?
नाही, बाबूगेनू मंडळाने दरवर्षी वेगळे वेगळे रथ दिलेले आहेत. कधी आपण बघितलं तर मंदिर दिलेलं आहे, कधी शेषनाग दिलेला आहे, कधी काश्मीरचा रथ केलेला आहे, कधी आपण बघितलं तर ड्रॅगन दिलेला आहे, इजिप्तचा रथ दिलेला आहे. वेगळ्या वेगळ्या कल्चरमध्ये आपण रथ दिलेला आहे. एक प्रकारचं डेकोरेशन आपण कधीच करत नाही.
तर आता आपण जे पाहतोय की मिरवणूक जी आहे ती लांबत चाललेली आहे. एकूणच जर अलका चौकामध्ये साधारण किती वाजता पोहोचेल आपली मिरवणूक?
नाही, आता पोलिसांच्या हातात आहे. आम्ही साधारण समाधान चौकात ज्यावेळेस पोहोचू त्याच्यानंतर आम्हाला 3 ते 3.5 तास लागतात. समजा आम्ही 11 वाजता तिथं पोहोचलो तर 2-2.5 वाजता अलका टॉकीज चौकात येऊ.
म्हणजे 2-2:30च्या दरम्यान अलका टॉकीज मध्ये आपल्याला अलका चौकात.
3 तास लागतात.
तर 2 ते 2:30च्या दरम्यान हा जो गणपती बाप्पा आहे बाबू गेनू मंडळाचा तो अलका चौकात दाखल होईल असंही त्यांनी सांगितलेलं आहे. यंदाचं ह्यांचं वेगळेपण म्हटलं तर जी शेषनागाची प्रतिकृती आहे त्याचा देखावा म्हणता येईल आपल्याला. तशा पद्धतीचं डेकोरेशन या रथासाठी करण्यात आलेलं आहे. आपण जर पाहत असाल तर असा भव्य दिव्य असा हा काय म्हणतो आपण ती प्रतिकृती यावेळेस साकारण्यात आलेली आहे. अतिशय आकर्षक अशा पद्धतीने शेषनाग जो आहे त्यामध्ये गणपती बाप्पा हे विराजमान झालेले आहेत. पुण्यातील गणपती विसर्जनाच्या सर्वच अपडेट मिळवण्यासाठी डिजिटल प्रभातला फॉलो आणि लाईक करायला विसरू नका. तुर्तास धन्यवाद.